कुमारी किरण माशाळकर यांना महा NGO फेडरेशनच्या वतीने राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025 प्रदान. महाराष्ट्रातल्या एकूण 25 पुरस्कार्थीपैकी किरण माशाळकर यांची निवड. महा NGO फेडरेशनच्या वतीने राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025 पुणे येथे आयोजित करण्यात आले. महाराष्ट्रातल्या एकूण 25 पुरस्कार्थीपैकी सोलापूरच्या स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष कुमारी किरण नारायण माशाळकर यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष तथा राज्यमंत्री श्री शेखर मुदंडा व त्यांच्या पत्नी सौ स्वातीताई मुदंडा यांच्या हस्ते किरण माशाळकर यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. गेल्या 5 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात त्या उत्कृष्ट काम करत असताना कोरोना काळामध्ये जवळपास 3000 कुटुंबांना धान्य, भाजीपाला, औषधे, सॅनिटायझर, मास्क वाटप करण्यात आले. त्याचबरोबर बालविवाह करणाऱ्यांवरती बंदी घालण्यात आली. मुलींचे संरक्षणासाठी कराटे व सेल्फ डिफेन्सचे प्रशिक्षण देण्यात आले. महिलांना शिवणकला प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मिती करून देण्यात आली. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, महिला आर्थिक विकास, महिला बचत गट, महिला रोजगार, महिला उद्योजक, महिला संरक्षण, महिलांच्या व युवतींच्या इतर सर्व समस्या सोडवण्यासाठी ते तत्पर असतात. महिलांच्या व मुलींच्या हितासाठी त्या काम करतात. या कार्यक्रमास मुकुंद शिंदे, अमृता करवा व इतर सर्व महिलांची उपस्थिती होती.
स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सोलापूर या परिसरात त्या काम करतायत आणि महिला सक्षमीकरण, विशेषतः महिलांचे रोजगार निर्मिती व मुलांचे शिक्षण संरक्षण या विषयावर त्या काम करतायत. त्यांच्यासोबत त्यांचे सहयोगी पण आहेत, त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. वडील आहेत. वा, आपलं खूप खूप अभिनंदन ताई. खूप खूप अभिनंदन. यानंतर अनिताताई टापरे या ठिकाणी उपस्थित आहेत. सावली मतिमंद प्रतिष्ठान या माध्यमातून.